आज 17 सप्टेंबर 2025. महान सामाजिक सुधारक, द्रविड चळवळीचे जनक आणि जातीव्यवस्थेच्या विरोधातील योद्धा periyar e.v. ramasamy यांचा 146वा जयंती दिन. पेरियार हे केवळ एक नाव नाही, तर एक विचारधारा आहे. जातीव्यवस्था, ब्राह्मणवाद आणि अंधश्रद्धेच्या विरोधात उभी राहणारी एक क्रांती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पेरियारांच्या संपूर्ण जीवन प्रवासाकडे डोळे उघडून पाहूया. विशेषतः त्यांचा गांधींशी झालेला संघर्ष, काँग्रेसमधून दिलेला राजीनामा, जाती व्यवस्थेच्या विरोधातील त्यांची महत्त्वाची कामे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी त्यांचे निकटचे संबंध यावर प्रकाश टाकूया. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. 1879च्या 17 सप्टेंबरला तेव्हाच्या मद्रास प्रांतातील एरोड शहरात, जे आज तमिळनाडूत आहे, तिथे एका साध्या व्यापारी कुटुंबात एरोड व्यंकटप्पा रामासामी यांचा जन्म झाला. त्यांचे वडील व्यंकटप्पा नायकर हे श्रीमंत व्यापारी होते, तर आई मुथियमल. रामासामींचा जन्म बालाजी नायडू या जातीत झाला, जी मध्यमवर्गीय होती. बालपणीच त्यांना व्यवसायात सहभागी करून घेतले गेले. ते कापूस, मसाले आणि इतर वस्तूंच्या व्यापारात रमले गेले. 19व्या वर्षाच्या वयात त्यांचे लग्न नागमयींशी झाले, परंतु दाम्पत्य जीवनाला सुखदुःखाची साथ काही मिळाली नाही. एक कन्या झाली, परंतु तीही लहान वयातच निधन पावली. परंतु रामासामींचे खरे रूपांतर 1904 मध्ये झाले. ते काशीला वाराणसी येथे गेले. तिथे त्यांना जातीभेदाची कडवट अनुभूती आली. एका ब्राह्मणाने त्यांना अशुद्ध म्हणून हॉटेलमध्ये थांबण्यास नकार दिला. ही घटना त्यांच्या मनात धगधगली. त्यानंतर ते ब्राह्मण धर्माच्या रूढींवर प्रश्न उपस्थित करू लागले. रामासामींनी अनेक मंदिरांना भेटी दिल्या, परंतु प्रत्येक ठिकाणी अस्पृश्यतेच्या भिंतींनी त्यांना झटकले. या अनुभवांनीच त्यांना ब्राह्मण धर्माच्या विरोधात उभे केले. त्यांनी केलेल्या जनजागृतीमुळे लोकांनी त्यांना पेरियार अर्थात महान व्यक्ती म्हणण्यास सुरुवात केली आणि त्यांनी त्यांच्या जीवनाचे ध्येय ठरवले: जातीव्यवस्था आणि ब्राह्मणवादाचा नाश. 1919 मध्ये गांधीजींच्या नेतृत्वाखालील असहकार चळवळीने रामासामींना आकर्षित केले. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले आणि तात्काळ 29 सरकारी पदांवरून राजीनामा दिला. त्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा दिला. 1924 ते 25 मध्ये केरळमधील वायकॉम सत्याग्रहात ते आघाडीवर होते. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश देण्यासाठी चाललेल्या त्या लढ्यात त्यांना 2 वेळा तुरुंगवास भोगावा लागला. पेरियारांनी केरळ बाहेरील लोकांना या चळवळीत सहभागी करून घेतले, जरी गांधींनी त्याला विरोध केला असला तरी. पण काँग्रेस सोबत असलेले हे त्यांचे नाते लवकरच तुटले. काँग्रेसमध्ये ब्राह्मणांचे वर्चस्व पाहून पेरियार निराश झाले. त्यांना वाटले की काँग्रेस केवळ ब्राह्मणांच्या हितसंबंधांचे रक्षक आहे, अस्पृश्य आणि शूद्रांच्या नाही. पेरियार आणि गांधी यांच्यातील संघर्ष हा केवळ वैयक्तिक नव्हता, तर विचारधारेचे ते एक महायुद्ध होते. सुरुवातीला पेरियार गांधींचे अनुयायी होते. त्यांनी असहकार चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. परंतु 1925 मध्ये कानपूर येथील काँग्रेस अधिवेशनात गांधींनी वर्णाश्रम धर्माची पुष्टी केली. गांधी म्हणाले की ही जाती व्यवस्था ही ईश्वराची रचना आहे, ती नैसर्गिक आहे. पेरियारांना हे असह्य झाले. त्यांनी गांधींना ब्राह्मणवादी विचारांचा समर्थक म्हणून टीका केली आणि म्हटले की गांधींनी ब्राह्मणांना धडक दिली नाही, त्यांना नुकसान पोहोचवले नाही, उलट त्यांना मजबूत केले. 1927 मध्ये बंगळुरू येथे दोघांची भेट झाली. पेरियारांनी गांधींना विचारले की अस्पृश्यता कधी संपेल? गांधींनी उत्तर दिले, हळूहळू. परंतु पेरियारांना हळूहळू आवडले नाही. त्यांना तात्काळ क्रांती हवी होती. 1932च्या पुणे करारानंतर ज्यात गांधींच्या उपोषणामुळे अस्पृश्यांसाठीचे आरक्षण कमी झाले, त्यात पेरियारांनी गांधींवर कडाक्याची टीका केली होती. 1957 मध्ये त्यांनी गांधींच्या प्रतिमा जाळल्या आणि म्हणाले की गांधींनी आपल्याला फसवले, तामिळ भूमी ब्राह्मणांच्या ताब्यात गेली. हा संघर्ष पेरियारांच्या द्रविड चळवळीचा पाया ठरला. 1925 मध्ये पेरियारांनी काँग्रेसमधून राजीनामा दिला. हा त्यांच्या जीवनातील टर्निंग पॉइंट होता, कारण काँग्रेस ब्राह्मणांच्या हितसंबंधांची रक्षक झाली होती, अस्पृश्य, आदिवासी आणि गैरब्राह्मणांच्या नाही. त्यांनी 29 पदे सोडली आणि सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट, आत्मसन्मान आंदोलन, स्वाभिमान चळवळ सुरू केली, जी 1925 पासून सुरू झाली. ही चळवळ जातीभेद, विधवा विवाह आणि स्त्री शिक्षणावर केंद्रित होती. पेरियारांनी जस्टिस पार्टीशी संबंध जोडले आणि द्रविड चळवळीला गती दिली. हा राजीनामा केवळ पक्ष सोडणे नव्हता, तर ब्राह्मणवादाविरुद्धचे एक घोषवाक्य होते. पेरियारांचे जीवन जाती व्यवस्थेच्या विरोधात एक महायुद्ध होते. त्यांनी ब्राह्मणवादाला आर्यन वर्चस्व म्हणून ओळखले आणि त्याचा नाश करण्यासाठी त्यांनी जीवनभर लढा दिला. वायकॉम सत्याग्रह हे त्यांचे पहिले मोठे यश. अस्पृश्य व आदिवासींना रस्त्यावरून चालण्याचा अधिकार मिळवून दिला. 1925 मध्ये periyar e.v. ramasamy हे तमिळनाडू प्रांत काँग्रेस समितीचे सचिव होते. त्यावेळी काँग्रेसने चरणोमोदेवी येथे एक गुरुकुलम आवासी शाळा सुरू केली होती. ही शाळा VVS Iyer या एका उत्साही काँग्रेस कार्यकर्त्याच्या नेतृत्वाखाली चालवली जात होती. शाळेसाठी काँग्रेसकडून दरवर्षी 10,000 रुपयांचे अनुदान मिळत होते, ज्यातील अर्धे पैसे आधीच वितरित झालेले होते. ही शाळा मुख्यतः ब्राह्मण आणि गैरब्राह्मण विद्यार्थ्यांसाठी होती, परंतु तिच्या हॉस्टेलमध्ये जातीय भेदभाव होत होता.
पेरियारांना एक तक्रारीची माहिती मिळाली की शाळेच्या हॉस्टेलमध्येच ब्राह्मण विद्यार्थ्यांसाठी वेगळे स्वयंपाकघर आणि जेवणाची व्यवस्था आहे, तर गैरब्राह्मण विद्यार्थ्यांसाठी वेगळी. ब्राह्मण विद्यार्थ्यांना वेगळ्या ठिकाणी जेवण दिले जात असे, ज्यामुळे लहान वयातच जातीय भेदभाव शिकवला जात होता. हे काँग्रेस अनुदानाचा गैरवापर असल्याचा आरोप पेरियार यांनी केला. पेरियारांनी शाळेची पाहणी केली. त्यांना हे भेदभावाचे सत्य आढळले. त्यांनी अय्यरांना सांगितले की सर्व विद्यार्थ्यांना समान वागणूक द्या, एकच स्वयंपाकघर आणि एकच जेवण. परंतु अय्यरांनी थेट नकार दिला. पेरियारांनी उर्वरित 5000 रुपयांचे अनुदान रोखले, कारण ते भेदभावाला प्रोत्साहन देणारे होते. मात्र अय्यरांनी संयुक्त सचिवाकडून दुसरीकडून पैसे मिळवले, तेही पेरियारांच्या माहितीशिवायच. पेरियार यांनी या प्रकरणाची माहिती गांधीजींना दिली. गांधींनी शाळेत घडणाऱ्या गोष्टींकडे लक्ष दिले नाही, तेही यावर काही घडवू शकले नाही. अय्यरांनी बदल करण्यास नकार दिला आणि शाळा शेवटी बंद पडली. पेरियारांना वाटले की काँग्रेस ब्राह्मण हितसंबंधांना प्राधान्य देते आहे आणि गैरब्राह्मणांच्या समस्या सोडवण्यास अपयशी आहे. गांधीजींच्या ब्राह्मण समर्थक भाषणांमुळे पेरियारांची निराशा अधिकच वाढली. या गुरुकुलम प्रकरणाने पेरियारांची काँग्रेसबद्दलची नाराजी शिगेला पोहोचली. त्यावेळी ते सामुदायिक प्रतिनिधित्व, गैरब्राह्मणांसाठी आरक्षण यावर ठराव मंजूर करण्याचा प्रयत्न करत होते. परंतु सहाव्या आणि शेवटच्या प्रयत्नात 1925 मधील कांचीपुरम परिषदेत त्यांना विरोध झाला. ब्राह्मण नेत्यांच्या विरोधामुळे ठराव नाकारला गेला. यामुळे पेरियारांना काँग्रेस गैरब्राह्मणांच्या हितांना दुर्लक्ष करत असल्याचे वाटले. नोव्हेंबर 1925 मध्ये त्यांनी काँग्रेसचा अखेर राजीनामा दिला. या राजीनाम्यानंतर त्यांनी स्वाभिमानी चळवळ म्हणजेच सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट सुरू केली, जी जातीभेद आणि ब्राह्मणवादाच्या विरोधात होती. सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंटमध्ये त्यांनी इंटरकास्ट मॅरेजला प्रोत्साहन दिले, अस्पृश्यतेच्या विरोधात मोर्चे काढले आणि मंदिरांबाहेरील बोर्ड फाडले. 1944 मध्ये त्यांनी द्रविड कजगम याची स्थापना केली. ही नास्तिक तर्कशुद्ध संघटना होती, जी जाती व्यवस्था आणि ब्राह्मण धर्माच्या रूढींवर हल्ला करत असे. पेरियार म्हणत, जाती व्यवस्था ही मानव निर्मित आहे, ती नष्ट करणे शक्य आहे आणि ती नष्ट केलीच पाहिजे. त्यांच्या मोहिमांमुळे तामिळनाडूमध्ये अस्पृश्य, आदिवासी आणि शूद्र गणला गेलेला समाज जागृत झाला. त्यांनी ब्राह्मणांच्या जातीय संघांना बंदी घालण्याची मागणी केली आणि SC STच्या संघटनांना पाठिंबा दिला. पेरियारांच्या या कामामुळे आज तामिळनाडूतील आरक्षण आणि सामाजिक न्यायाची पायाभरणी झाली. पेरियार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोन महान विचारवंत, ज्यांनी जाती व्यवस्थेला आव्हान दिले. 1940 मध्ये त्यांची पहिली भेट झाली, ज्यात गैर ब्राह्मणांच्या राजकीय भविष्यावर चर्चा झाली. दोघेही ब्राह्मणवादाचे कट्टर विरोधक होते. आंबेडकर संविधानासाठी लढाई करत होते, तर पेरियार सामाजिक क्रांतीसाठी. 1944 मध्ये आंबेडकर पेरियारांना भेटले आणि द्रविड चळवळीला पाठिंबा दिला. 1946 मध्ये मुंबईत आंबेडकर, जिना आणि पेरियारांची ऐतिहासिक भेट झाली, ज्यात सामाजिक न्यायावर बोलले गेले.
पेरियार म्हणाले, आंबेडकर हे आमचे नेते आहेत. हा संबंध दलित द्रविड एकतेचे प्रतीक आहे. 1929 ते 1932 मध्ये पेरियारांनी युरोप आणि सोव्हिएत युनियनला भेटी दिल्या, जिथे कम्युनिझमने त्यांना प्रभावित केले. 1949 मध्ये अण्णादुराईंशी त्यांचे मतभेद झाले, ज्यामुळे DMK पक्ष स्थापन झाला. 1948 मध्ये नागमयींच्या निधनानंतर त्यांचे लग्न मन्नी अम्मनशी झाले. 24 डिसेंबर 1973 रोजी 94व्या वर्षी पेरियार यांचे निधन झाले. पेरियारांचा वारसा हा द्रविड नाडूची स्वप्ने, तमिळनाडूतील सामाजिक न्याय आणि स्त्री मुक्ती असा आहे. ते म्हणाले, मी देव नाही, मी मानव आहे, जरा विचार करा.